hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे अक्षय तृतीया आणि आमच्याकडे ना अक्षय तृतीयाला तीज म्हणते. तीज हा शब्द आमच्या तोंडात बसलेला आहे, त्याच्यामुळे अक्षय तृतीया कमी आणि तीज हा शब्द जास्त आम्ही वापरतो आजच्या दिवसाला. बाबा इकडे बसलेले आहे. तर सकाळपासून आई तीजच्या स्वयंपाकाला लागलेली आहे आणि बाकीचे कामं घरातले आवरून घेतले मी. आणि आता अद्विक झोपेतून उठला आणि बाबा बघा इकडे काय करत आहे, पत्राडी शिवत आहे. म्हणजे आमच्याकडे याला पत्राडी म्हणते, पत्रावडी, पत्राडी, पातरवडी, पातरवडी, पत्रावडी, परसाच्या पानाची.
पडसाच्या पातरवडी. हा पतरवडी. पडसा पडसाच्या पानाची. चुना मासा.
जेवण करायसाठी पत्रावडी आणि हा डोना, डोना ना, डोना मस्त.
हा डोना. हो डोना.
तर असं याच्यावर आज जेवण करावं लागते. याच्यावर जेवण करायला लागते का बाबा?
हो, याच्या याच्यावर आज जेवण करा.
जेवण करायला लागते ना. हां. तर इथे बाबाचं चाललंय पत्रावळी बनवणं सगळ्यांसाठी जेवण करायला आणि नैवेद्यासाठी पण.
हा, सगळ्यांसाठी जेवण आहे.
तर आम्ही लहानपणापासून बाबाला, आजोबांना, आमच्या बाबाला अशा पत्रावळी बनवताना बघितलं आहे आणि याच्यावरतीच आम्ही आता जेवण करणार आज. नैवेद्यसुद्धा याच्यावरतीच दाखवणार देवाला. तर आता मी व्हिडिओला सुरुवात केली कारण तो खूप उशीर झाला आहे, साडेबारा वाजत आले आता. इकडे आईचा चालू आहे स्वयंपाक, चपात्या करत आहे. बाकीचा सगळा स्वयंपाक झाला आईचा, फक्त आता चपात्या बाकी आहे. चपात्याच बाकी राहिल्या काही का झाला का सगळा स्वयंपाक? चला तर थोडीफार आता आईला मदत करावी लागणार, कारण आई सकाळपासून स्वयंपाक करत आहे आणि बरेच वेगवेगळे पदार्थ बनवावे लागतात, तळण्याचे पण पदार्थ करावे लागतात ना, त्याच्यामुळे. तर इथे आईचा स्वयंपाक होतच आला होता आणि तोपर्यंत मग मी आणि बाबांनी पूजेची तयारी केली. तर आजच्या दिवशी ना तिजच्या दिवशी नवीन माठ आणला जाते, म्हणजे लाल माठ, आणि त्याची पूजा केली जाते. तर इथे त्याचीच तयारी चालू होती. लाल माठाची पूजा करायची होती. माठामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि एक गवतासारखा प्रकार मिळतो, त्याला मला त्याचं नाव मला माहीत नाही, त्याची चुंबर करावी लागते खाली ठेवायला आणि मग त्याच्यावर माठ ठेवला जाते. तिथे बघा गवताच्या गवताची मी चुंबर केली आहे आणि त्याच्यावरती ना लाल माठ ठेवला आहे आणि लाल माठासोबत एक छोटासा माठ पण ठेवला होता. आणि त्याला ना पाच पदरी सूत गुंडाळ गुंडाळावं लागतं. मोठ्या माठालासुद्धा गुंडाळावं लागतं आणि छोट्या माठालासुद्धा गुंडाळावं लागतं. तर त्याची तयारी मी करत आहे आणि बाबांनी मग सगळे पूजा वगैरे करून घेतली. तर इथे बघा लाल माठाची पूजा केली आहे, सोबतच लहान माठाची सुद्धा पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर बघा इथे बाबांनी जे पत्रावळी बनवल्या होत्या त्या धुवून आणल्या आहे जेवण करायला. तर आता काय तर पत्रावळीवरती ना पित्र जेवू घालायचे असतात आजच्या दिवशी, तर मग पत्रावळीवरतीच वाढावं लागते त्यांच्यासाठी. तर इथे बघा तीन पत्रावळी सजवलेले आहे. जे काही घरात पदार्थ बनवले होते ते सगळे पत्रावळीमध्ये वाढून दिलेले आहे आणि आता पित्र जेवू घालतात असं म्हणतात. तर आमच्या घरामध्ये तीन पत्रावळी सजवल्या जाते, तीन पित्र जेवू घालतात आजच्या दिवशी, आजी आजोबा आणि माझे काका. तर या तिघांच्या नावाची पत्रावळी आहेत त्या. तर त्याच्याऐवजी ना व्यक्तीसुद्धा आपण जेवू घालू शकतो, म्हणजे नवरा बायको आणि एखादी कुवारी व्यक्ती, कारण तर माझे काका कुवारी असतानाच वारले होते, त्याच्यामुळे मग कुवारा व्यक्ती, असे तीन व्यक्ती आपण इथे जेव जेवणासाठी बोलवू शकतो. पण तर प्रत्येकदा नवीन नवीन व्यक्ती किंवा तीच तीच व्यक्ती आपल्याला नाही मिळत जेवण करायला बोलवायला, त्याच्यामुळे मग आईबाबांनी ते लावूनच नाही घेतलं आधीपासूनच. तर मग पात्र सजवले, पा पित्र जेवू घातले आणि त्याच्यानंतर इथे डोना तयार केला आणि त्याची पूजा करत आहे. आता हा डोना कशासाठी, तर हा डोना ना घराच्या वरती फेकावा लागतो आजच्या दिवशी.
तर
आजच्या दिवशी आमच्याकडे ना जे मरण पावतात ना घरातले कुठलीही व्यक्ती, आजी आजोबा असू दे किंवा कोणीही, तर त्यांच्या नावाचा डोना घराच्या वरती फेकावा लागतो आणि कावळ्याला बोलवावं लागतं शिवण्यासाठी. तर एकदा कावड्यानी फेकलेल्या डोन्यातलं अन्न खाल्लं की समजायचं की कावडा पावला. तर कावड्याला पाव पाव म्हणूनच बोलवते, हाक मारते कावड्याला, तर तो कावडा येतो आणि डोन्यातलं जेवण खाऊन जातो. तर इथे सगळी पूजा झाली ना, आम्ही सगळेजण जेवण करायला बसलो. सगळ्यांचे जेवण झाले होते. आता मी इथे माझ्या ताटात वाढून घेतलेलं आहे बघा. आंब्याचं पन्ह केलं आहे, कढी केली आहे, भाजी केली आहे, भात, वरण, चपाती, मेथीच्या पुऱ्या, मुंगाच्या डाळीचे वडे आणि कुरड्या असा स्वयंपाक आईने सगळा केला होता. आणि सगळ्या सगळ्यांचं जेवण करून झालं आणि त्यानंतर मग खूप भांडी पडली होती. तर आई आणि मी आम्ही दोघींनी मिळून सगळी भांडी घासून घेतली, कारण तर सणावाराचा स्वयंपाक म्हटलं की खूप असतो आणि त्याचसोबत भांडीसुद्धा खूप जास्त पडतात. तर इथे आमचे भांडे वगैरे घासून झाले.
मागे कपडे टाकलेले आहे, अजिबात आवारामध्ये सुद्धा जागा नाही आहे काहीच हे करायला. आणि इकडे ना दुकानामध्ये शिवांश आलेला आहे बाबाकडे. इकडे बघा त्याची मजा. जेवण केलं होतं ना? इथे बघा आमचा भ्रुणू बसला आहे. भ्रुणू, ए भ्रुणू, ए भ्रुणू. तर आता ऊन बघा किती आहे. बाबा आणि शिवांश बसले दुकानामध्ये. शिवांश दुकानामध्ये बसला असला की मग बस तिथलं काही ना काही घेऊन खातो. आणि पेप्स्या, कोल्ड्रिंक्स, सगळ्याच प्रकारचं कोल्ड्रिंक्स असतं विकायला. तर घरातल्याच फ्रीजमध्ये आता ठेवत आहे, त्यांनी फ्रीजर वगैरे घेतलेलं नाही दुकानामध्ये. तर आता बाबा म्हणाले हळूहळू दुकानासाठी सुद्धा काही वस्तू घेऊ, म्हणजे मग आता बाबा कधीतरी घेणार. तर घराचं बांधकाम इथपर्यंत इथपर्यंत आलेलं आहे.
तर दुपार झाली होती, आज तर कामाला सुट्टीच होती कारण अक्षय तृतीया होती त्याच्यामुळे. तर मग दुपार झाली होती तर सगळ्यांसाठी चहा इथे मी बनवत आहे, आई बाबा आणि आमच्यासाठी घरच्यांसाठी. आणि अद्विक माझ्या शेजारीच होता, तो चिडचिड करत होता आणि त्याला बघत बघत इकडे मी चहा ठेवत आहे. चहामध्ये ना निंबाचे पानं टाकत आहे, जे आपण खातो ना निंबू, त्याचे पानं, खूप मस्त लागते चहा. आणि तीच चहा मी आता बनवून पित आहे. जेव्हापासून आईच्या घरी आले ना तेव्हापासून मी तशीच चहा बनवून पित आहे आणि मला खूप आवडते निंबाचे पानं टाकलेली चहा. त्याच्या व्यतिरिक्त अद्रक वगैरे टाकलेली मला नाही आवडत. <laughs> चहा वगैरे पिऊन झाला आणि ताई आली दुपारी. तिच्या पण घरी अक्षय तृतीया होती आणि मग तिने सगळा स्वयंपाक वगैरे आटपून ती संध्याकाळच्या टायमाला आली होती इकडे. आता आम्ही पण निघणार होतो का एक दोन दिवसामध्ये, त्याच्यामुळे ताईला असं वाटलं की भेट घ्यावी म्हणून मग ताई आली. आणि ताई आल्यानंतर बघा इथे यांचं चालू आहे भ्रुणूसोबत खेळणं. भ्रुणू खूप मस्त आहे, समजदार आहे, अजिबात चावत नाही किंवा मग अजिबात त्याचा काही त्रास नाही बघा. <laughs> तर ताईचा मुलगा आहे हा, त्याची मजा घेते, त्याच्यासोबत खेळत आहे. जितकं त्याच्यासोबत खेळलं ना तितका तो खेळतो. शिवांशसोबत पण तसाच खेळतो. आणि म्युझिक वगैरे लावलं ना तर मग त्याला इतका आनंद होतो की तो आपलाच आपला खेळतो, आपलाच आपला म्हणजे डान्स केल्यासारखा करतो, इतका मस्त आहे भ्रुणू. त्याला खूप मस्त समजतं, जेवढं काही आपण बोलतो ना ते सगळं समजतं त्याला, त्याच्यामुळे ना भ्रुणू खूपच चांगला आहे. तर इथे त्यांचं खेळणं चालू आहे भ्रुणूसोबत, शिवांश आणि आद आदूचं. हा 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 माझ्या ताईचा मोठा मुलगा आहे, तर ते दोघंही खेळत आहे. मुलांचं भुल भ्रुणूसोबत खेळून झालं आणि त्यानंतर त्याला बघा घराच्या ह्याच्यात टाकून दिलं की त्याला निघता येते का बघायला, तर त्याला अजिबात निघता येत नव्हतं आणि त्याची थोडा वेळ मजा घेतली आणि त्यानंतर मग ना त्याची कीव आली सगळ्यांना की तर त्याला खेळो खेळो झालो आणि त्याच्यानंतर मग त्याला काढून घेतलं. तर ताईच्या मुलाने त्याला काढून घेतलं. ताईच्या मुलाला कुत्रे खूप आवडते, म्हणजे प्राणी आणि पक्षी खूप आवडते त्याला, तर तो खूप मस्त खेळतो त्याच्यासोबत. तर इथे बघा भाऊजी खेळवत आहे अद्विकला, त्याला पाण्यामध्ये खेळायला आवडतं अद्विकला, तर भाऊजी त्याला घेऊन बसले होते, तर त्याला पाण्यामध्ये थोडंसं खेळायसाठी ठेवलं, तर तो बघा कसा खेळत आहे. पण भाऊजी चांगल्या पद्धतीने प पकडून होते, आम्हाला भीती वाटत होती कुठं सुटला वगैरे तर, पण भाऊजीने चांगल्या पद्धतीने पकडलं होतं त्याला, म्हणून आम्हाला टेन्शन नव्हतं. बघा अद्विक किती मस्त असा खेळत होता पाण्यामध्ये. आणि त्याच्यासोबतच मग आता शिवांशसुद्धा, शिवांशला पण पाण्यामध्ये खेळायला आवडतं, तर अद्विकला पाण्यामध्ये खेळताना बघून शिवांशसुद्धा त्याच्याजवळ गेला. आणि इथे आला माझ्या मावशीचा मुलगा, काहीतरी आणलं होतं माझ्यासाठी, तर हळद आणली होती त्याने गावाकडची, म्हणजे घरी ब पिकणारी हळद आणि सोबतच धने. तर मावशीचा मुलगा हळद आणि धने माझ्यासाठी घेऊन आला होता. भाऊजी इकडे पाडत आहे निंब. आता भाऊजी संध्याकाळ होत आली होती, तर जेवणासाठी वगैरे निंब लागणार होते, तर मग भाऊजीनेच निंब पाडले आणि सोबत त्यांना पण घेऊन जायचे होते घरी, तर मग भाऊजी त्यांच्यासाठी निंब पाडत आहे. इथे शिवांश ते वेचून घेत आहे, म्हणजे उचलत आहे. आणि ते बघा एवढं बांधकाम झालं आहे घराचं आणि आता बरंच बांधकाम अजून बाकी आहे आणि भरपूर वेळ लागते घर बांधायला खरंच. आणि संध्याकाळ झाली होती आणि माझी लहान बहीण माझ्या भेटीसाठी आणि मुलांच्या भेटीसाठी आली होती. इथे बघा लहान बहीण आलेली आहे, पिंक ड्रेसमध्ये बसली आहे, ती माझी लहान बहीण आहे माझ्या पाठची. आणि तुम्ही तर मोठ्या ताईला बघितलेलीच आहे. आणि अजून एक लहान बहीण आहे, तिची अजून भेट झालेली नाही, ती आता अकोल्याला असते, तिची ड्युटी अकोल्याला असते, त्याच्यामुळे तिला येता आलं नाही. आणि संध्याकाळ झाली होती, सगळ्यांना आईस्क्रीम खायची होती, तर इथे बघा सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणल्या आणि सगळी मुलं आपापली आईस्क्रीम घेत आहे गडबडीने. आणि आम्ही इथे सगळेजण आईस्क्रीम खायला बसलो. हे बघा <clears throat> तर एवढे जण होतो आज आम्ही घरामध्ये आणि जागा खूप कमी आहे घरामध्ये. तर मावशीचा मुलगा पण जेवण करून जाणार होता आणि ताई भाऊजीसुद्धा जेवण करूनच जाणार होते. फक्त लहान बहीणचं गाव दूर आहे ना, त्याच्यामुळे मग ती मुक्काम करणार होती, म्हणजे सकाळी रा जाणार होती त्याच्यामुळे. तर मग आता एवढा परिवार होतो आम्ही, खूप जण होतो आजच्या दिवशी घरी. खूप मस्त वाटत होतं, गजबजल्यासारखं घर होतं, मस्त भरल्यासारखं घर वाटत होतं, पण जागा खूप कमी होती. आणि कारण तर घराचं बांधकाम चालू आहे, सगळीकडे पसारा पसाराच आहे. दोन पाहुणे जास्त आले तरी घरात अडचण होते, तरी बहिणी ॲडजस्ट करतात. तर तर इथे बघा संध्याकाळ झाली आणि आम्ही सगळ्याजणी स्वयंपाकाला लागलो. लहान बहीण पण स्वयंपाक करत आहे, मोठी ताई पण, मी पण आणि आई पण, आम्ही असे चौघेजणी स्वयंपाक करत आहोत इथे. तर आजच्या स्वयंपाकामध्ये रात्रीच्या बनवणार होतो डाळ पालकची भाजी,
तर वेगळ्या पद्धतीने आता तुम्हाला दाखवते बघा मी माझी बहीण कशा पद्धतीने डाळ पालकची भाजी करते. इथे बघा लहान मुलं खेळत आहे बाहेर, भाऊजी, जावई आणि माझा भाऊ इकडे बसलेले होते, बाबा पण बसलेले होते बाहेर. यांच्या मस्त गप्पा चालू होत्या. इकडे मुलांचं खेळणं चालू होतं संध्याकाळचं. खूप मजा येते गावाकडे, संध्याकाळचं वातावरण खूप भारी असतं. आणि इकडे बघा आता मस्त भाजी फोडणी द्यायला सुरुवात केली लहान बहिणीने. तर आता तिच्याकडून थोडीशी वेगळ्या पद्धतीची भाजी शिकणार होती मी आज आणि तिची भाजीच बघणार होते की कशी बनवते ती. तर खोबऱ्याचं वाटण वगैरे लावलं होतं, थोडंसं वाटण लावून डाळ भाजी ही बनवणार होते, कारण तर भरपूर लोकं होते आणि अशी नुसती पालकची आणि नुसती फक्तच टमाटर, मिरची, कांदा, लसूण वगैरे टाकून ती भाजी व्यवस्थित झाली नसती, म्हणून मग त्याला वाटण लावावं लागते आणि ती खूप चवदार लागते भाजी. खरंच खूप मस्त झाली होती भाजी तिने बनवलेली. तर मग मी पण एकदा नक्की ट्राय करणार तशी भाजी, खूप मस्त झाली होती. तर इथे बघा भाजी फोडणी, भाजीसाठी पाणी फोडणी देऊन दिलं आधी, पाण्याला उकळी आली आणि त्याच्यानंतर मग त्यात टाकली डाळ आणि पालक शिजवलेली. तर डाळी कोणत्या होत्या तर चण्याची डाळ, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अशा तीन डाळी मी मिळून पालक टाकून शिजवून घेतलं होतं आणि त्यानंतर ते वरण फोडणी देऊन दिलं होतं, म्हणजे वरण नाही तर डाळ भाजी. <clears throat> तर स्वयंपाक सगळा झाला, मुलं जेवण करून घेतलं आणि आम्ही सगळ्यांनी रात्री जेवण करून घेतलं. आणि रात्री मग खूप उशीर झाला, त्याच्यामुळे ना मग व्हिडिओ एंड करायला मिळाला नाही. तर सकाळी मग आता लहान बहीण सकाळीच निघाली घ गावाला जायला, कारण प्रत्येकाला कामं असते आणि कामं सा थांबवून राहू नाही शकत, म्हणून मग उभ्या उभी भेटावं आणि मग जावं म्हणून मग ती संध्याकाळीच आली आणि मग सकाळीचच सकाळीच चहा वगैरे घेतला आणि निघाली. तर ती क काळ्या घेऊन चालली आहे झाडाच्या, आता पावसाळा सुरू होणार तर मग लावायला घरी. तर जास्वंदाचं झाड, कन्हेराचं झाड आणि मग आईच्या घरी शेवंतीचे पण झाड आहेत, तर मग त्यातलं एक रोप मी उपडून तिला दिलं आणि मग ती घेऊन जाणार <clears throat> गावाला. तर तिथे बघा ती निघाली आहेत सकाळी. तर लहान बहिणीची पण भेट झाली आता आणि मोठ्या ताईची तर झालीच झाली आणि सगळ्यांची झाली, पण एक छोटी लहान बहीण आहे ना तिची नाही झाली, ती आता अकोल्याला आहे, ड्युटी तिची अकोल्याला होती त्याच्यामुळे. तर चला इथे लहान बहीण निघाले गावाला जायला. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.